नमस्कार, हॅलो फ्रेंड. बघा, हे काम आहे आणि काम चालू करणार आहे. बघा, हे चिरबंदी वाडा आहे. बघा, अशा पद्धतीने छोटासा ब्लॉक बनवत आहे. बघा, अशा पद्धतीने व्हाईट कलर मारत आहे आता मी सध्या. आणि पाऊस चालू आहे, वरून आभाळ आलेला आहे. छोटासा ब्लॉक बनवत आहे, हे बघून घ्या. व्हाईट प्रायमर मारत आहे मी सध्या. हे बघा, उंच भिंत आहे. हे बघा, आभाळ आलेला आहे, दिसतंय का? आणि व्हाईट प्रायमर मारणं चालू आहे.